मेळघाटात सतत अपघाताची शृंखला सुरू असते. आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी paratwada आगारातून धारणीकडे निघालेली बस क्रमांक एम एच झिरो सात सी चौऱ्याण्णव ब्याऐंशी ही बस नियमितप्रमाणे आजही सर्व प्रवाशांना घेऊन धारणीकडे निघाली. बेलकुंड या गावाजवळ येताच अचानक सकाळी नऊ वाजताच्या सुमारास भूस्खलन झाल्यामुळे मोठाले दगड बसच्या दिशेने आले. मात्र चालकांनी दाखवलेली समय सूचकता अत्यंत महत्त्वाची ठरली आणि थोडक्यात बसचा मोठा अपघात होताना वाचला. बेलकुंड घाटाजवळ मोठ्या मोठ्या टेकड्या आहेत. अचानक या टेकडीवरून भूस्खलन सुरू झाले आणि याच मार्गावरून त्या दरम्यान ही बस धारणीकडे जात होती. ही बाब चालकाच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ समयसूचकता दाखवत बस सुरक्षित मार्गाने नेली. त्यामुळे भूस्खलन झालेले दगड एसटीच्या मागच्या भागाला जाऊन लागले. मात्र त्यात कुठलीच जीवितहानी आणि दुर्घटना झाली नाही. बस चालक संदीप धुमाळे यांच्या सतर्कतेने बस थोडी पुढे गेल्याने मोठा अनर्थ टळला. बेलकुंड मार्गावरून जाताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे, कारण केव्हा दरड कोसळेल याचा नियम नसतो. यातच आज भूकंप झाल्याची ही चर्चा आज दिवसभर होती. मोठा अपघात वाहक आणि चालकाच्या सतर्कतेने टळला. ADHYAYAN SAMACHAR live, Dharni.